हॅलो friends तुम्हाला तर वाटेल मानसी कुठे गायब झालीये पण आज त्यांची अॅनिव्हर्सरी आहे तर चला आपण त्यांना विश करूया.
Hello friends
या दोघांना आम्ही विश करतोय दोघं सुद्धा आलेत. हॅपी अॅनिव्हर्सरी हॅपी अॅनिव्हर्सरी मरी
Thank you ताई.
thank you
भाऊजी
Happy anniversary happy anniversary
thank you.
Thank you भाऊजी.
हा, आता यांना विचारूया आजचा बेत काय आहे. मानसी तू काय बनवणार आहे मयूर मयूर भाऊजींसाठी
पनीरची भाजी बनवणार आहे आज.
अरे वा वा वा
हो स्पेशल
हो यांना खूप आवडते.
मानसीच्या आजी
यांना पण आणि उतूला तर खूप आवडते. उतूला यावेळेस खूप आवडते पनीरची भाजी.
हो. खूप आता मोठा पण झाला तो आणि मयूर भाऊजी मानसीला काय गिफ्ट देणार आहे तुम्ही
हो.
मी आता केक कट करतोय सांगेल सरप्राईज देते आता नाही.
हा ना
मी आत्ताच देऊन टाकते कारण की देवादेवी संध्याकाळसाठी महत्वाचं आहे माझं गिफ्ट खूप.
अरे वा म्हणजे नेमकं काय मानसी मला सुद्धा माहिती नाही काय गिफ्ट आणलं मानसीने
हो थांबा मी देते. ताई तुम्ही निघून आले नाही यावेळेस त्यामुळे तुम्हाला माहीत झालं नाही.
हो का तुम्हाला माहित असेल मयूर भाऊजीने काय गिफ्ट दिलं
हे गिफ्ट यांच्यासाठी.
नाही मला नाही माहीत अजून.
Thank you लॅपटॉप लॅपटॉप
वा वा बघा वा वा ओपन
हो उघडून बघा लॅपटॉप आहे. हळू जरा पडेल खाली.
टॅबलेट
हो लॅपटॉप आहे.
बापरे मज्जाच आहे मग आज तर काय
हम्म.
नाही आता नाही संध्या नाही आता नको.
करा ना पण मग
उघडू?
उघडं.
काय असेल गिफ्ट
मयूर भाऊजीला बघा किती खुशी झाली बायकोने गिफ्ट दिलं म्हटल्यावर नवऱ्याला तर खुशी व्हायलाच पाहिजे
हळू. हा खरंय खरंय. मला पण लवकर द्यावं गिफ्ट.
नाही नाही तुला ते केक कट करायच्या वेळेसच दिलं जाईल.
हम्म.
बापरे इतक्या वेळ वाट बघावं लागेल ह्यावेळेस.
तुम्हाला माहित असेल ना मयूर भाऊजीने काय दिलं हा, माहिती आहे.
नाही मला नाही माहीत. सरप्राईज गिफ्ट आहे.
हा का
नाही मी यावेळेस लोन लेफ्टच होतो ना.
हम्म, त्यामुळे
हम्म.
मान
तुम्ही निघून आले ना पुढे आम्हाला सोडून त्यामुळे ते असा गोल झाला माहिती का यावेळेस.
हो का मानसी तुझी स्कूल होती त्यामुळे आम्हाला लवकर यावं लागलं
हा हा मागच्याच कुठे झाला होता असं काय. हो.
काय काय?
हो.
तुला
Laptop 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 open open
बघा लवकर लॅपटॉप आहे का?
विकोचा लॅपटॉप आहे.
बापरे किड्स वेअर मानसी मुलांचे कपडे काय
काय पाहू
नाही हो मुलांचे कसे कपडे देईन यांना मी.
ओ हो
पहा एक मिनिट टी शर्ट आहे भारी.
कसं आहे?
पहा.
बापरे काय भारी कलर आणला मानसी एकच
छान आहे का हो?
हो एकदम छान आहे ना?
नंबर आहे.
संध्याकाळी घाला.
अं, संध्याकाळसाठी स्पेशल आहे म्हणून.
हो.
<laughs> आता द्यावं लागलं नाही म्हणून झालं असं चेंज करायला.
हो. अं, छान आहे.
हम्म छान छान बरे ते साखरपुड्यामध्ये नवरा नवरदेव कसं कपडे देतात चेंज करतात तर मयूर भाऊजींचं लग्न होतं आज
तसं ह्यावेळेस.
हा.
तर चेंज झालं असतं
हा. हो छान आहे का?
छान आहे छान आहे. हो खूप छान आहे. Thank you
मला पण द्या काहीतरी छान मस्त गिफ्ट.
बघा ना कशी मागून घेती. चला आता डेकोरेशन आणि स्वयंपाक सुद्धा बाकी आहे आणि मानसीची स्पेशल पनीर भाजी कशी बनवते ते सुद्धा नक्कीच पाहूया. आता डेकोरेशन करू मस्तपैकी, नंतर आम्ही तयार होतो छानपैकी आणि मग सेलिब्रेशन करू अॅनिव्हर्सरीला. फ्रेंड्स, आम्ही तर अॅनिव्हर्सरी सेलिब्रेशनला तयार झालोय. बघा उतू आणि सुटूने किती छान ड्रेस घातलाय. इकडे आहो सुद्धा तयार झालेत, पण बस बस बस. पण अॅनिव्हर्सरी कपल तर तुम्हाला दाखवायचं बाकी आहे तर आपण त्यांना बोलूयात. चला. हा आहे त्यांचा लुक खूप छान दिसत आहे दोघं सुद्धा.
हाय
Thank you
thank you तुम्ही पण खूप छान दिसतायत दोघं.
तुम्ही दोघं पण खूप छान दिसता एक नंबर.
वा वा.
एकदम भारी. बघा यांनी दोन दोन केक आणलेत. एक चॉकलेट केक आहे आणि एक व्हाईट व्हाईट फॉरेस्ट केक आहे. किती छान वाटतोय ना केक? आणि हा जो केक आहे तो उतू सिटूनी खाल्लेला आहे हाय का नाही यांना केक इतका आवडतो दोघांना.
चला मग मस्तपैकी सेलिब्रेशन करूया. चला आता केक कट करूया कारण की खूप खाण्याची इच्छा होतीये तर ह्या दोघां
उतू सीट हा उतू सीटीने अर्धा खाल्ला पण.
हो, हे बघा हे.
आणि त्यांचा फेवरेटच खाल्ला बरं का त्यांना ब्लॅक फॉरेस्ट खूप आवडतो.
बघा ना तो तसंच ठेवला.
मला आजकाल खूप तोत्र बोलता येते बरं का.
चला.
पाहुणे येणार असतील मग घरी कोणतरी असं म्हणतात बरं का माहित नाही एवढं.
हा का? अच्छा.
चला
केक कट करू.
Happy अनिव्हर्सरी to you
happy
त्या एकट्याच आज बोलायला.
या.
सुरू म्हण ना हॅपी अॅनिव्हर्सरी टू यू हा.
त्यांना केक कडे लक्ष सगळं. दुसरा केक कट केला.
आता पहिला तर कट झालाय आता दुसरा करूया.
चला आता एक झाला.
हा, धर बा
Happy anniversary to you happy anniversary to you
thank you ताई.
हा, झाला केक कट करून thank you
बस
चला खाऊ घाला दोघं एकमेकाला.
बस झालं बस झालं. चॉकलेट दोघांना चॉकलेटच खायचं आहे
हो मला चॉकलेटच द्या.
हा त्यांचा फेवरेट खाऊ घाला. ये सुटूने केक खाऊ घातला.
Thank you पप्पाला खाऊ घाला आता.
हळूहळू. बघा ना खरं मुलगी पाहिजे कस खरंच सुटू आमची. दा- दादाला खाऊ घातला.
नको नको मीच खातो.
हा सेट
नको नको मीच खातो म्हणे.
मम्माला दे सुटून
हम्म, नको नको खाते, हा, खा.
अहो मी तर तुम्हाला इतका छान टी शर्ट गिफ्ट केला आणि किती छान दिसताय तुम्ही आज.
खरं?
हो माझं गिफ्ट कुठे आहे पण?
हम्म, काय माहीत?
विसरले का काय?
असं वाटतं विसरले.
बघा ना ताई किती शहाणे बिलकुल लक्षात ठेवत नाही.
काय मानसी असं होईल का ग? अरे बापरे.
बापरे बघा स्वेटर आणून दिलं ए, ताई काय जड आहे बघा हात लावून.
त्या दिवशी
बापरे मानसीला तर लॉटरीवर लॉटरीच लागते बाप.
काय मला तर नाही म्हणजे काहीतरी जडच आहे वाटतं.
हो हो कर ना ओपन मग.
हम्म.
त्या दिवशी असं चॉकलेट होतं आता खरोखर चॉकलेट आहे काय मोठं?
काय माहिती
हा. मज्जा आहे.
हम्म.
काय काय?
कळतोय.
बघा किती छान आहे ह्या बांगड्या पण.
खूप छान.
आमची अॅनिव्हर्सरी आणि पंकूचा बर्थडे एकाच दिवशी असतो.
ही आहे तुझी फ्रेंड आणि ही आहेत आमच्या फ्रेंड तुम्हाला तर माहिती आहे तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये तर बघितलं असेल यांना.
फ्रेंड welcome हो शॉर्ट नेम आहे त्यांचा निकनेम पंकूची मम्मी. आम्ही सगळ्यांनी मोबाईल मध्ये हेच नाव सेव्ह केलंय पंकूची मम्मी. आम्ही तर पंकूच्या घरून सुद्धा जाऊन आलो आणि आमचं सेलिब्रेशन पण झालंय. जेवण तर कसं होतं ताई?
खूप छान होतं.
है ना? मस्त गरम गरम पोळ्या आणि भाजी. तुला तर पनीरची भाजी खूप आवडते. सिडू कसं होतं जेवण?
हा.
छान होतं. कसं वाटलं तुम्हाला आमचं सेलिब्रेशन नक्कीच कमेंट करून सांगा.
मानसीचा लुक पण कसा होता नक्कीच कमेंट करून सांगा.
ताईचा सुद्धा लुक आमच्या सगळ्यांचे लुक कसे होते ते नक्कीच सांगा. व्हिडिओ लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा बाय बाय.
व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.